वर्षभरातील सर्व एकादशींपैकी आषाढी एकादशी ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची एकादशी मानली जाते. आषाढ महिना हा अतिशय शुभ आणि पवित्र मानला जातो. आषाढी एकादशीपासूनच पवित्र असा चातुर्मास सुरू होतो. चातुर्मासामध्ये भगवान विष्णू निद्रासनात जातात. या दिवसांमध्ये त्यांची पूजा आराधना करणे अतिशय शुभ मानले जाते. परंतु हा चातुर्मास सुरू झाल्यानंतर कोणतेही शुभ कार्य केले जात नाही, कारण या काळात भगवान विष्णू आणि इतर देव झोपी जातात अशी धार्मिक मान्यता आहे. या काळात कोणतेही शुभ कार्य जरी होत नसले तरी नामजप, ध्यान पठण आणि आत्मनिरीक्षणासाठी हा काळ खूप चांगला मानला जातो. याशिवाय चातुर्मासात दान करण्याचेही विशेष असे महत्त्व आहे. हा चातुर्मास म्हणजे नक्की काय, हा चातुर्मास कधी समाप्त होईल आणि या काळात काय करावे आणि काय करू नये त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. यंदा चातुर्मास म्हणजे आषाढी एकादशीपासून सतरा जुलैपासून सुरू झाला असून तो बारा नोव्हेंबर मंगळवार दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे. या तब्बल एकशे अठरा दिवसांच्या काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. या चातुर्मासाचा प्रारंभ आषाढी एकादशीपासून सुरू होतो आणि कार्तिकी एकादशीला म्हणजे देव उठणी एकादशीला संपतो. भारतीय पंचांगानुसार चातुर्मास हा चार महिन्यांचा कालावधी आहे. या काळात भगवान विष्णू आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत तब्बल चार महिन्यांच्या काळात निद्रासनात जातात. ते क्षीरसागरात योग निद्रा करण्यासाठी जातात आणि या काळात संपूर्ण विश्वाचा व्यवस्थापनाची जबाबदारी ही भगवान शंकराकडे सोपवतात. थोडक्यात सांगायचे झाल्यास चातुर्मास हा भगवान विष्णूंचा निद्राकाळ आहे. चातुर्मासामध्ये भगवान विष्णू संपूर्ण जगाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी भगवान शंकरावर सोपवून योग निद्रेमध्ये जातात. त्यामुळे चातुर्मासात येणाऱ्या श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा अर्चना केली जाते. हा श्रावण महिना भगवान शंकरांना अतिशय प्रिय मानला जातो. असे म्हटले जाते की जो भक्त या महिन्यात खऱ्या मनाने भगवान शंकरांची आणि विष्णूंची पूजा करतो त्यांच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. चातुर्मासात काय करावे आणि काय करू नये असा प्रश्न अनेकांना पडतो. खरे तर चातुर्मासात सकाळी लवकर उठून सूर्यदेवाची पूजा करावी. तसेच या चार महिन्यांमध्ये सात्विक अन्नाचे सेवन करावे. तसेच या काळात जास्तीत जास्त दान करावे, कारण या दिवसांमध्ये दान करणे हे अतिशय शुभ मानले जाते. शिवाय या काळात दही, लोणची, हिरव्या भाज्या आणि मुळा खाणे टाळावे. चातुर्मासात गृहस्थापना, विवाह इत्यादी शुभ कर्मे करू नयेत. विठुरायाचे सावळे रूप हे भगवान विष्णूचा अवतार मानला जातो. आषाढ महिना हा भगवान विष्णूंच्या उपासनेसाठी सर्वात शुभ आणि पवित्र मानला जातो.
या महिन्यात विष्णूंची पूजा आराधना केल्याने सर्व दुःखे दूर होतात असे मानले जाते. भगवान विष्णू निद्रासनात जाण्यामागे एक पौराणिक कथा सांगितली जाते. ती पौराणिक कथा अशी की राजा बळीने जेव्हा तीन दरबारांचा ताबा घेतला होता तेव्हा इंद्रदेवाने भगवान विष्णूंकडे मदत मागितली होती. त्यावेळी भगवान विष्णूंनी वामन अवतार घेऊन राजा बळीकडे तीन पावले जमीन मागितली. त्यावर वामन अवतारातील भगवान विष्णूंनी पृथ्वी आणि आकाश हे दोन पावलांमध्ये मोजले आणि तिसरे पाऊल कुठे टाकायचे असा प्रश्न राजा बळीला विचारला. त्यावरून राजा बळीला समजले की हा कोणी सामान्य माणूस नाही आणि त्याने वामन अवतारातील विष्णूला त्यांच्या डोक्यावर पाय ठेवायला सांगितला. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी तिन्ही दरबार राजा बळीच्या ताब्यातून तीनों लोक मुक्त केले. राजा बळीने केलेले दान आणि भक्ती पाहून भगवान विष्णूंनी त्यांना हवे ते वरदान मागितल्यास सांगितले. त्यावर राजा बळी म्हणाले की तू माझ्यासोबत पाताळात चल आणि तिथेच राहा. भगवान विष्णूंनी आपल्या या भक्ताची आज्ञा मान्य करून ते पाताळात राहायला गेले. त्यामुळे सर्व देवी देवता आणि लक्ष्मी देवी काळजीत पडले. देवी लक्ष्मीने भगवान विष्णूंना यातून मुक्त करण्यासाठी एक युक्ती केली. त्यांनी एका गरीब स्त्रीचे रूप धारण केले आणि राजा बळीला राखी बांधली. त्या बदल्यात त्यांनी राजा बळीकडे भगवान विष्णूंची मागणी केली. अशा प्रकारे देवी लक्ष्मींनी भगवान विष्णूंची सुटका केली. परंतु भगवान विष्णूने आपल्या भक्ताला निराश न करता आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीपासून ते कार्तिक महिन्याच्या एकादशीपर्यंत पाताळात राहण्याचे वचन दिले आणि याच वचनामुळे भगवान विष्णू हे आषाढी एकादशीपासून ते कार्तिक महिन्याच्या एकादशीपर्यंत म्हणजे तब्बल चार महिने निद्रासनात जातात. या काळात भगवान शिवसृष्टीची काळजी घेतात. आषाढ महिन्यानंतर भगवान शंकरांचा आवडता महिना श्रावण येतो. या काळात सर्व भक्त महादेवांची पूजा करतात. मंडळी, चातुर्मासात तपश्चर्या आणि भक्ती अवस्थेत राहून दररोज सत्यनारायणाची कथा आणि जप आणि श्रवण करणे अत्यंत शुभ मानले जाते. चातुर्मासात देवतेची पूजा, प्रार्थना, सत्संग, दान, यज्ञ, तर्पण, संयम व उपासना करावी. चातुर्मासात ब्रह्मचर्य पाळून समाजकार्य करावे. चातुर्मासात सूर्योदयापूर्वी उठून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसेच दररोज विष्णू सहस्त्रनाम आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. चातुर्मासात सात्विक अन्न खावे आणि ब्रह्मचर्य पाळावे. याशिवाय अन्नदान, दिवेदान, वस्त्रदान, सावलीदान आणि श्रमदान या पाच प्रकारच्या दानांना विशेष महत्त्व आहे. चातुर्मासात बहुतेक वेळा मौन बाळगावे आणि दिवसातून एकदा चांगले अन्न खावे.
तसेच चार महिने जमिनीवर झोपावे. चातुर्मासात ब्रजधाम यात्रा करणे अत्यंत शुभ मानले जाते. चातुर्मासात सर्व यात्रेकरू ब्रजधामला येतात असे मानले जाते. मंडळी, चातुर्मासात पलंगावर झोपू नये असे सांगितले जाते. तसेच या काळात राग, गर्विष्ठ किंवा बडाई मारू नये. चातुर्मासात ब्रजधाम सोडून इतर ठिकाणी जाऊ नये. चातुर्मासात केस आणि दाढी कापू नयेत. तसेच कठोर शब्द, अनैतिक कृत्ये, खोटे बोलणे इत्यादी टाळावे. चातुर्मासात तेल, दूध, दही, साखर, मिठाई, लोणची, पालेभाज्या यापासून बनवलेल्या वस्तू, मसालेदार अन्न, मांस, मद्य, सुपारी इत्यादींचे सेवन टाळावे. तसेच चातुर्मासात तुळशीच्या रोपाची पूजा करणे खूप शुभदायी मानले जाते. दररोज संध्याकाळी तुपाचा दिवा तुळशीच्या समोर अवश्य लावावा. तसेच चातुर्मासात कोणत्याही धातूच्या ताटात न जेवता केळीच्या पानावर जेवावं. शक्य असल्यास एक वेळ जेवावं. या चार महिन्यात तुम्ही जेवढे सात्विक राहाल तेवढे चांगले होईल. श्रावणात भाजीपाला, भाद्रपदात दही, अश्विनमध्ये दूध आणि कार्तिक महिन्यात डाळींचा त्याग करावा. या काळात शक्यतो पाण्याचा वापर करा. शक्य तितके आपले मन भगवंत भक्तीत गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करा. तसेच येत्या आषाढ पौर्णिमेला गुरुची पूजा करावी. यामुळे जीवनातील सर्व संकटे दूर होतील. श्रावणामध्ये भगवान शिवाची पूजा करा. यामुळे वैवाहिक जीवन सुखी आणि दीर्घायुष्य लाभेल. भाद्रपदात श्रीकृष्णाची पूजा करावी. हे संतती आणि विजयाचे वरदान देईल. अश्विनमध्ये देवी आणि श्रीरामाची पूजा करा. यामुळे विजय, शक्ती आणि आकर्षणाचे वरदान मिळेल. कार्तिकमध्ये श्रीहरी आणि तुळशीची पूजा केली जाते. यातून राज्यसुख आणि मुक्ती मोक्षाचे वरदान मिळते.